मालेगावातील अरब म्हणजे अरबी नागरिक नव्हे. कोण होते हे अरब? 17 मे 1818 रोजी हल्ला झाला. मालेगावचा भुईकोट किल्ला आणि अरब सैन्य. मालेगावच्या भुईकोट किल्ल्याला ईस्ट इंडिया कंपनीच्या तैनाती फौजेने सन 1818च्या मे महिन्याच्या 17 तारखेला वेढा दिला. या वेढ्याच्या वेळी मालेगावच्या किल्ल्यावर अरब शिबंदीचा पहारा होता. मूठभर अरब सैन्याने निकराने वेढा लढवला. प्रयत्नाची पराकाष्ठा करत या वेढ्याला त्यांनी 30 दिवस पर्यंत लढत ठेवले. कोण होते हे अरब? कोठून आले होते हे अरब? मराठ्यांनी इंग्रजांच्या पुढे हार पत्करली असताना अरब सैन्य इंग्रजांशी का लढले? मराठ्यांच्या इतिहासामध्ये अरब सैन्य कसे काय? तर चला जाणून घेऊया या अरब सैनिकांचा इतिहास. मी डॉक्टर सलीम पिंजारी, इतिहास संशोधक, संस्कृती अभ्यासक व लेखक. खरं खोटं युट्यूब चॅनलद्वारे मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले की मालेगावचा पेशवे काळातील पार्श्वभूमी. या खुशाल आणि शांत अशा शहराच्या भुईकोट किल्ल्यावर 17 मे 1818 रोजी हल्ला झाला. किल्ल्याला वेढा पडला. किल्ल्यातील सैन्याने वेढा फोडून काढण्याचा प्रयत्न केला. कोण होते हे सैनिक? त्यांनी किल्ल्याचे रक्षण कसे केले? आज आपण जाणून घेऊया मालेगावच्या या बहादर अपरिचित नायकांचा इतिहास. मालेगावातील अरब म्हणजे अरबी नागरिक नव्हे. अरबी सैन्य अरबस्थानातून आले यात शंका नाही. या अरबांची पहिली पिढी ही खानदेशाचा संस्थापक मलिक फारुख याच्या काळात इसवी सन 1370 ते 1599 मध्ये खानदेशात आली. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हा मलिक फारुख कोण? मलिक फारुख हा इतिहासामध्ये मलिक राजा म्हणूनही ओळखला जातो. फिरोजशाह तुगलकाच्या काळात सन इसवी सन 1370 मध्ये या मलिक राजाने खानदेश प्रांतावर ताबा मिळवून थाळनेर येथून आपला राज्यकारभार चालू केला. त्याला मिळालेल्या खान या पदवीवरून या प्रांताचे नामकरण खानदेश झाले असावे असा एक इतिहास आहे. या थाळनेर किल्ल्याला घेऊन इंग्रज व अरबांमध्ये एक घनघोर आणि खुंची अशी एक लढाई झालेली होती. या संदर्भात एक विशेष एपिसोड आपण यावर पाहणार आहोतच. मालेगावातील हे अरब फारुखी शासनाच्या काळातील सैनिकी पेशा असलेल्या अरबांच्या मुलांपैकी होते. ही अरबांची पिढी पुढे मुघल, मराठे, स्थानिक सेनापती व सरदारांच्या पदरी विशिष्ट मोबदला घेऊन आपली प्रामाणिकपणे सैनिकी सेवा देत राहिले. हे अरब सैन्य खानदेशात अनेक ठिकाणी मोठ्या संख्येने विखुरलेले होते. मालेगावातील हे अरब सैन्य गुजरातमधून सुरत, भडोच येथून खानदेश आणि मालेगावला पोहोचलेले होते. या अरबांचे पूर्वज हे गुजरात येथील सुलतान मुझफ्फर शाहीच्या फौजेत पगारदार नोकर म्हणून कामाला होते. पुढे हे गुजरातेतून दख्खनमध्ये हैदराबाद आणि खानदेशात आले. येथून ते मालेगावला पोहोचले. अरब सैन्य व नारोशंकर राजे बहादर यांचा संबंध आपल्याला इसवी सन 1753च्या गुजरात मोहिमेत येतो. याशिवाय झाशी ग्वाल्हेर येथील सुभेदारीच्या काळात नारोशंकर राजे बहादर यांच्या पदरी अनेक अरब सैन्य होते. तसेच राघोबा दादा यांच्या सैन्यामध्येही अरब सैन्य आढळून येतात. याशिवाय खानदेशात भिलांच्या उपद्रवाला घेऊन अनेक सेनापती व सरदारांनी आपल्या पदरी कायमस्वरूपी अरब सैन्य ठेवले होते. त्यात मालेगावचाही समावेश होतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की सारांश रूपाने हे अरब जरी अरबस्तानातून आलेले असले तरी ते हिंदुस्थानी झालेले होते. 14व्या शतकापासून ते हिंदुस्थानी संस्कृतीचा भाग बनले होते. खानदेशात हे अरब सैन्य गुजरातमधून आले, खानदेशातून ते मालेगावपर्यंत पोहोचले. त्यांचा हा प्रवास गुजरात ते दख्खन, खानदेश ते मालेगाव असा राहिलेला आहे. मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये आपण घेऊन येत आहोत कलिदे खानदेश, खानदेशची किल्ली म्हणजे मालेगाव. तर अशाच अपरिचित, रोमहर्षक आणि जाज्वल्य इतिहास जाणून घेण्यासाठी आमच्या खरं खोटं यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.